मित्रांनो, नरेंद्र दाभोलकर हत्येच्या प्रकरणाचा निकाल लागून एक वर्ष लोटलं, पण अद्यापही कित्येक प्रश्न अनुत्तरित आहे. त्यातला 25वा प्रश्न माझा असा आहे की ज्या पुणे जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायाधीश पी. पी. जाधव यांनी हा निकाल दिला आणि दोघांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली, त्याच न्यायालयामध्ये त्याच न्यायाधीशांपुढे एका रॉबरी म्हणजे दरोडा का असं काही खटला होता. त्या खटल्यामध्ये जेलमध्ये जाऊन त्या खटल्यातल्या आरोपींची ओळख परेड झाली होती. ओळख परेडमध्ये साक्षीदारांनी त्यांना ओळखलं होतं आणि कोर्टातही ओळखलं होतं. परंतु ती ओळख परेड 2 महिन्यानंतर झाल्यामुळे संशयाला जागा आहे असं माननीय, सन्माननीय, आदरणीय, परमादरणीय, महाआदरणीय इत्यादी जेवढी बिरुद आदरासाठी लावली पाहिजे ती लावून आणि न्यायालयाचा जेवढा मान राखला पाहिजे त्याच्या 100, 500, 1000 किलो जास्त मान राखून मी हे विधान करतो की त्याच न्यायाधीशांना दाभोलकर हत्येच्या प्रकरणात ज्या दोघांना ज्या न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली त्या दोन आरोपींची ओळख परेडच झाली नाही जेलमध्ये. जे कथित प्रत्यक्षदर्शी साक्षीदार ते धडधडीतपणे 10 वर्षांनी त्यांना कोर्टात येऊन ओळखतात. मधल्या कालावधीत अंनिसच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या घरी जाऊन त्यांना पढवलंचही मान्य करतात, पण ती साक्ष त्या न्यायाधीशांना पी. पी. जाधव यांना अत्यंत विश्वासार्ह वाटते. पण 2च महिने आधी दुसऱ्या खटल्यामध्ये मात्र हा नियम लावण्यात आला होता. म्हणजे कसं आहे, न्यायालयाचा आदर आहे बरं का, पण हा बाकी त्या बाबतीत तडजोड नाही आपली. हा म्हणजे बाकी कोणी काही म्हणू, न्यायालयाचा आदर म्हणजे आदर आहे. बाकी ते कसंही काही निर्णय देवत, पण आदर म्हणजे आदर बस. आता ते कसं काय लावलं ते आपल्याला माहित नाही, ते कोणीतरी शोधलं या जन्मात आणि मिळालं उत्तर. जाऊ दे, आपण आपला आदर करायचं काम करू बस. काय.